पाणी जाऊ दे पाटाला केळीच्या बेटाला, पाणी जाऊ दे, पाणी जाऊ दे, पाणी जाऊ दे पाटाला, पाणी जाऊ दे, पाणी जाऊ दे, पाणी जाऊ दे पाटाला, पाणी जाऊ दे पाटाला केळीच्या बेटाला, पाणी जाऊ दे पाटाला आणि केळीच्या बेटाला, पाणी जाऊ दे पाटाला केळीच्या बेटाला.
केळी लाव काय वाटणार नाही, पण ह्या केळ्यांका पाणी घाली सर आमचा पाणी बाहेर पडत नाही केला तरी पण राजा विचारतले काय उत्पन्न काढतो, नुसतो पगार घेतो. तो पगार घेतोय बरोबर, आपण त्याच्या पाठी मेहनत किती करूची लागता ता समजणार नाही. आणि त्याच्या राहता ब्याबला माझी बाई त्याका कधीच सांगलंय न्यारी घेऊन ये, न्यारी घेऊन ये. या बाई माणसांची गजाली मारून सरनतच ना. ह्याच्या बरोबर फुतू फुतू, त्याच्या बरोबर फुतू फुतू, तुझा गो कसा माझा गो कसा, सगळा आपला भासा भासा. यार येऊ नको फाटे उठा हैसरी रो या दवा पाणी घातलं सगळं लागलं. अगो बेगिना काहीतरी घेऊन ये तर ह्याचा अजून बघतो ना. एकटा माणूस काय काय म्हणान करतलो? ते काय साथ नको कोणाची, जोडीदार म्हटली म्हणान किती पोपको गावला महाराजांचा काय हक्का उभं रावला, कितके दिल्यानी कितके दिल्यानी ते दिसत, त्याच्या पाठी मेहनत दिसणार ना. रवला खाऊ
पाणी जाऊ दे पाटाला केळीच्या बेटाला, पाणी जाऊ दे पाटाला केळीच्या बेटाला, पाणी जाऊ दे, पाणी जाऊ दे, पाणी जाऊ दे पाटाला, पाणी जाऊ दे, पाणी जाऊ दे, पाणी जाऊ दे पाटाला.
ओ no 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 no, मरत कावळे माझ्या टकलेर भाव वाढतं. भाकरी असा ना म्हणून माझ्या टकलेर भाव वाढतं.
बघलो काय मग
आला हो
कावळ्याचे गजाली करत
मग पाठून धावतात ना, माझ्या टकलेर भाव वाढतं.
काय टाकले भावात
पण तुम्ही इतके रागावतास का?
यार कितकं झालं
येळ झालो, येळ झालो त्या आता काय करतालाच माका सांगा. येळ झालो मी नाही झालो त्याका कारण तुम्ही असास.
मग झालंच ना. मी या बार चोराचे उलटे बोंबोल
हा तुम्ही असास. अहो चोराचे उलटे बॉम्बे कसो घरात काय काय कामं असतात ना ती तुमचं बापियांका समजायची ना, बायकांका समजतं, समजला ना?
तुझ्या बाय माझी
हा लोकांचे भाव कसे आणि तुम्ही कसे?
ह्या जगात वाटतात की एकटाच बाल माणूस
एकटाच कसा? लोकांचे भाव कसे असतात, सकाळी उठले काय बायको काहीतरी मदत करतात, आणि तुम्ही सकाळी उठताला तोंडावर शिरा मारला असता मारला, चायचो को बांधून दो पहिलो. तुमका मी काय सांगलंय, लोकांचे भाव जसे मदत करतात बायकोक ना तसे तुम्ही करा.
काय
तुमका पीठ मळूक सांगलंय भाकरीत ना, मळलंय त्या काय, आधी सांगात काहीतरी वाटा बाया.
मळलंय काय? हा हो तर
पीठ तसा मळतं किती पातळ करून ठेवला असता, भाकरी कशा पातळ आहे मग सांगा.
पातळ झाला तर घावणे काढू होय, जाड झाला तर भाकऱ्या बाजू होय.
घावणे आता घावणे घावणे काय
आता इतक्या समजला ना शेवटी काय तांदळाचा
हो, तांदळाचा आता बरोबर असा, पण भाकरी किती वेळ लागता, घावण्यांका किती वेळ लागता तुमका नाही समजातो.
मग आणि सांगताना आपण व्यवस्थित सवय माणूस खयचो माका सवय कसली हा कळशेन पाणी घालू.
हो
मी काय केलं, पीठ घेतलं, कळशेन पाणी घातलं.
हा,
माझं काय दोष त्याच्यात?
व कळशेन पाणी घालूच नसतं, तांब्यात पाणी घेऊच असता.
ना मग त्याच्यापेक्षा जर वाज बेगिना उठलेलं आणि जर केलेलं तर तुका डबल उद्योग जातला नसतो.
हा अरे माझ्या बाबा कमाल झाली या बापू याची, काय सांगतोय, लवकर उठलंय नाही म्हणाल. कोंब आरडलो तेव्हा मी उठलोय.
हा कधी उठलं?
हा कोंब आरडलो तेव्हा उठले मी. आणि तुमका काय सांगलंय मी, वाईट चुलीत काहीतरी आग करून ठेवा हो, तुम्ही गुटली केलेला ते उठलाच.
हो उठलं ना पाण्यात मरण मरण काय जाता आता माझा माका माहिती हा.
हा आणि पाण्यात मरा मी येत नाही.
तो राजांका उत्तर द्यायचा असा नुसता हईलो आणि पोहायला झालं म्हणा झाला ना.
तुमका राजांका उत्तर द्यायचा असता, पण माका येळक वाईट झालो काय तुमका उत्तर माका द्यायचा असता, त्याचा काय?
बघ आता कसा म्हणताय तू?
हा तुम्ही तसं बरोबर म्हणताय,
जाऊन ये आता वगैरे भांडत राहिलो.
मग त्याच सांगते ना मी भांडत राहा नको, आणि तुम्ही भांडत राहिला तर माका वाईट हो.
लहान काय लहान आती आता मी केळींका पाणी घालतोय, पुढे पुढे फळांचे राजे हो आता बघतो
हा तुम्ही केळींका पाणी घाला, मी चिकवाच्या झाडाक पाणी घालतले.
रे देवा रे माझ्या शिरा पडली. कोण बाबा ह्यो येता काय करता कळणार नाही. आत्ता आत्ता खंय आंब्याक मोहर येतो तो निकाल झालो ह्यांनी ते सगळे तोडून टाकले. अरे तुका वयाचा खाव रे हा तू आज किती करताय त्याचो हो बेबी
केळी खाल्या.
आता काय केलं तर बघ मगो. हा काय करतल बघ बघ केळ्याचो घड कसं काढल्या तो बघ.
अरे देवा, आता काय करतलय
हा दोन केळी खाल्या बाकीची तशीच टाकल्या.
घरवाल्यानो, घरवाल्यानो, तुम्ही केळ्याक रडतास, पण हे बाजू बघलात का माझ्या चिकवाचा काय केल्यानंतर बघा.
हा काय झाला तुझ्या चिकवाचा?
अरे देवा, पाणी घाल घाल घातलं हो, मेलन कसे हो घालन ते.
तुझ्या चिकवाचे खाल्या माझ्या केळ्याचा काय केलं तर बघ.
त्याच्यावर गिरा पाणी त्याचा तरी काय
निघती आता तोरा पडा होती. हा
काय सांगा आता हे इतक्या नुकसान झाला, दादांका काय हो सांगताला?
दादा काय, दादा आता माझा काम काढतले, त्याच्या आधी तिया काय कर माहिती आणि ते भाकऱ्या बिकऱ्या काय आणलं ते पहिले आधी खाऊन घेतोय, म्हणजे मार खाऊ ताकद राहा होईल.
दादांनी विचारल्यानंतर आता तुमचा काय करते माका सांगा. मी काय करू?
वाढ तिया काय काय केले तर केले, आता माका बघू आहे आता.
मारतले हो तुमका, मारतले ते. मी येईन तुमच्याकडे भोगू.
होय या बघतले आणि रडतले.
ते बरोबर आहे.
कोण रसिको? कृष्ण वरडकर.
मी मारले हो, मी मारले. उगीच काय बोलता, मी घेते म्हणा का बोलत राहता तुम्ही आता.
घबराव परत गजाली घेशील तर मग एक ना
किती मारले सांगतात मी आता किती माझ्या मारला हा तुम्हाला किती मार मरतोय मी मरतोय.
मरता.
माका सांगता येते ह्या कोणी मारला माझ्या आता?
मी मारलं, मी मारलं, तिया मारलोय म्हणून या मारू नाही.
मग मी आता गप बसलेलो आहे. मा तुम्ही मारला गप बोला नको, खोटा किती बोलता?
समजला ना तुका?
काय समजताला
खाताला तरी घबराव ना.
गप कसा राहता नाही?
मर मर मरा खाप सुद्धा झाला नाही माका.
म्हणजे तुमचा मार मी घायाचो, तर कोणी मारल्या?
मी मारलाय तुका
माझ्या काहीतरी खोटा बोलतात.
काहीतरी बोलता. अरे ते आता ओढून दिसले मग.
या बघा मी तुमका सांगा ना, तुमचा माझ्या भांडण नको.
बरं खाप तरी ती मला याची.
हा माका मारतात नाही, माझ्या माका सांगतात मी मारले म्हणान. सांगून ठेवतोय मी तुमका, सांगून ठेवतोय. कोणी मारल्या आता?
काय मारला तुका?
माझ्या टकलीवर कोणी मारल्या?
टकल्या नाही कपडा कुठं मारताला तुझ्या आता कपा फोडून टाकताला.
अरे देवा, घरवाल्याने माझ्या टकलीवर पाणी कसला पडला हो.
जय श्रीराम, जय श्रीराम.
श्रीराम सांगते आणि सगळा सोडून टाकत.
पुढे काय नाव काय तुझं?
गो बेबी, अगं वांडर बोलता.
घरवाल्यानो आतापर्यंत आपल्याकडले वानर बोलत नव्हते, बोलायला लागले हो.
हो ते मस्त
अरे देवा, असं कसं लावलं वानर?
करियो. हो ह्यो कोणतरी वेगळा अगो.
तुला विचारतोय
माझा नाव बाबी
काय ही कोण आहे?
आणि ही माझी बेबी.
बायको म्हणून सांगा, बायको बायको त्यांची मी
हा बेबी बाय,
असं
बायको.
बेबी बाय, बेबी बाय.
हा
ज्यानं या कर्दनी वनाचा विध्वंस केलाय तो अन्य कुणी नव्हे, तो मी आहे. मी आहे.
कोण समजतंय का तू? हा तुका व्हाय आता खा मरे.
का हे तुझे आहे बा?
हा
हे कर्दळीवन तुझं आहे.
या बागेचो मालक मीच आहे.
हे
काय होणार तुझा?
पटतच नाही मला.
अरे ह्या जगात असा ना दिसता तसा नसता, मला सगळं जग फसता. माझ्या कपड्यावर आणि माझ्या ह्याच्यावर जाऊ नको.
तू जरी आहेस नक्की, मग तुला ठार मारतो.
आणि
कोणा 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 बोलला कारभारी?
याला याला बोलतो.
कारभारी म्हणा कोणा बोलला तू? त्यांचा कोणच नाही असं वाटलं की काय तुका? माझ्या घरवाले असत ते, त्यांना काय बोलची मी ऐकायला ठेवतोय आणि सांगायला ठेवतोय.
तुम्ही काय करणार?
मी जर बोलायला लागले, मी जर गाळी घालूक लागले तर पाऊस उभात माझा तोंड नाही उभाचा, त्यांचं काय बोलायचं नाही.
अरे तोंड आहे की मुंग्याचा वारूळ,
होय होय,
बाबा
कसं काय संसार करतो?
माका हत्याराची गरज नाही.
हो,
या हत्यार याकच माका पुऱ्या एकदा बोलाक लागला समोरच्या
तू खरं बोलते ना?
खरं, हा खरं बोलते.
खरं बोलते?
हा, माझ्या घरवाले असत ते.
हा कोण म्हणाली?
मी तिचा घो आहे.
पती आहे ना?
हो, परमेश्वर.
पती म्हणजे परमेश्वर. याची शपथ घेऊन सांग, या बागेचा धनी हा आहे म्हणून.
काय सांग महाराणी, मी नाही शपथ घेऊतोय, तुमचा काहीतरी झाला तर हे
होय कावळा कशा
कुणाचा आहे?
आमचा नाही हा.
नाही ना? मग हे कुणाचा आहे?
बाबा या मग दादांचा.
धनी कोण?
मी जो
आता काय बोलली?
एका का समजता
खोटं बोलली नाही, खरं बोलली. खरं सांग,
आणि तुमची शपथ घेऊन तुमचा काहीतरी झालं तर माझं कुकवाचा का?
होय मस्त मी
मी नाही सांगायचं.
काय विचारतोय? या कर्दळी वनाचा धनी कोण?
आहेत माझे मालक.
अरे नाव नाही त्याला,
माझ्या हो महाराज होत
हेच नाव झालं मग.
नाही. त्यांचं नाव बालाराम.
ऐक,
असो काय चौथा तर
हे नाव पुन्हा घ्यायचं नाही.
हा आणि
इथून जा. तुला जर जगायचं असेल तर, आणि तुझ्या धन्याला जाऊन सांग, म्हणावा नावात बदल कर, प्रथम राम नंतर बोलो. जा.
ते आधी खय होत
का मी कुठेही असू शकतो, मला कुणी अडवणार नाही.
हा नाही म्हणायलाच विचारलं नाव कधी नाही थैत, जेव्हा बाळाक पाळण्यात घालतात तेव्हा.
मग काय झालं?
हा येदे मोठे राजा होत माझे आणि तिया सांगतोय आता नाव बदल, हे शक्य आहे का?
काय शक्य नाही?
काय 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 काय
ते तर त्यालाही पोचून आणि तुलाही पोचवेल.
हा बघा सांगते.
मला
पाठी मी उभे राहा. तुम्ही मोठ्यान बोला नको, तुमचा मोठ्यान बोलला तर असा होता.
असा काय होता त्याला कळा पापड कमी नाही हो.
हो, तुमचं हवं ना, समजावून सांग.
ए तू बोला नको. हा कोणा
बाबा ए तुझी माझी काय वैरी हा म्हणाला सांगता ना, पण तुझ्या नावात किती या?
काय मग जाऊन सांग ना, बदल हवा.
अरे त्यांच्या उशी बाबाची थैले आणि तुला काय आता
रामापेक्षा श्रेष्ठ कुणी नाही. प्रथम राम मग बल.
अरे म्हणतोय त्या बाबा बरोबर असा, पण मी काय म्हणतोय, ऐका जर तू बोलतोय, आम्ही त्यांना सांगा गेलो दादांका तुमचा नाव बदला म्हणा. आता येतो मोठो बाप येतो पाळण्याला खिसून आणताला
मग
त्याची तयारी तुम्ही करा, नाहीतर
कितीतरी विचार कर.
येता वाटा पाळण्यात, येता वाटा पाळण्यात राग नको.
तुमची तयारी मी करेन. ते काय ते तुम्ही ठरवा.
आणि रवला रवला तर ठेवला तर कोणाला जातो होतो.
हा माझा प्रश्न नाही. नाव बदलणं हे जरुरी आहे.
अरे नाही बदलला तर हा
नाही बदललं तर नाही बदललं तर या तुझ्या नवऱ्याचं.
बाबा हो बिया नको, मी असेल. नवऱ्याच्या बाबतीत काय बोलायचं नाही, नवऱ्याच्या बाबतीत कायच बोलायचं नाही माझ्या समोर तरी.
हो, तुम्ही स्त्री आहात, कळलं ना?
हा हा
मी तुम्हाला अपशब्द बोलणारच नाही आणि त्यांनाही बोलत नाही.
हा.
पण माझ्या प्रभूपेक्षा श्रेष्ठ कुणी आहे असं मला कळलं तर मी गप्प बसत नाही.
कोण
तुमच्या धन्याचं नाव जर बदला हे जाऊन सांगितलं नाही तर याला कायमचा रामराम करायला लावेल.
कोणा?
याला काय करणार?
आणि मी असताना मी काय करतलं, मी काय करतलंय माझ्या भावासाठी, मी काय करतलंय ऐकतात, मी काय करतलंय माझ्या भावात काय करू?
काय करणार? काय करणार? हो, हा, काय करणार?
काय करू मला सांगतो
दाबू नको, तुम्ही पडता तर दाबू नको.
शेपटीला
शेपडी ना मी काय सांगा नको, शेपडी सोडून काय धरू सांगा, पण मी शेपडी धरूचही नाही. शेपडी धरीन उडी झाडात मारल्यानंतर मी वर जातो.
कोण जातो तुका?
काय जाणार की नाही?
मला आपण जाता का नाही ना पुढे पुढे.
बाबा बाबा बघित या विषय कितक्या वाढायचं?
काय
हा काय गरज आहे? नावात काय आहे का?
बदल व्हायला हवा.
मग ऐकणार नाही.
मी काय म्हणते, तुम्ही गपरवत गेलास ना तो तो अधिक अधिक बोलत राहतो. हा तर मी असं, तुम्ही किती भीतास सगळे बिया बांधते.
होय मा
काय
बाहेर राव
ही काय तयारी चालली आहे?
आता समजतला, आता तुका समजतला काय का?
पोचवच्या आधी आम्ही अशीच तयारी करतो. तुझा काय तर मी बघतोय.
अजिबात भिया नको तुम्ही, मी असे भिया नको.
हा ह्या काय तिला घाया घातला तर सोडून टाकले लोकांना.
हा ह्याच्यात अडका नको,
एवढी मदत ये रे.
पवन सुता हे बजरंगा, महाबली हनुमंता, मारुद्र तू कपिकुल नंदन, मारुद्र तू कपिकुल
या दात पाहिला
भिया नको तुम्ही, मी असे.
नंदन, शरण तुला भगवंता, देवा शरण तुला भगवंता. संकट मोचन केसरी नंदन, ज्ञानाच्या सागरा, भयारक दुःख निवारक महावीरा बलभीमा, मारुद्र तू कपिकुलनंदन, मारुद्र तू कपिकुलनंदन, शरण तुला भगवंता भगवंता.
ए! अरे करतो तिकडे इकडे.
तुका माहित नसात, वाघ म्हणतात का वाघ, आणि वाघ चार पावला पाठी जाता आणि मग अशी घालता झेप समोरच्या तो दबदब फाडून टाकता.
ये ये, तू ये ना.
सोडू नको घरवाल्यांनी, सोडू नको, सोडू नको. अरे देवा, अरे देवा, ए ए ए, नको रे, नको नको नको, मारू नको, मारू नको, मारू. दादांचं मी सांगते, मारू नको. उठा उठा, वर उठा, मारू नको. आता गाड सोड त्यांका. थांबा, मी दुसऱ्या जायचंय.
तुझ्याकडे
काय करू?
काम सांगणार की नाही?
मी सांगते, मी सांगते, मी सांगते. तुमका सांगले मारामारी करू नको. आपल्याला जमत नाही तर किती धावा पाया.
माका वाटलं ऐकतो माझा
ऐकतो लोक पिसावलेलो तो
दोन तीन कुठे मारले का पळालो तो पळाला ना.
नाही पाळणार मी.
नाही, जा सांगून ये.
तुम्ही धोंडो बिंडो मारू नको.
अरे वाट
उठा उठा.
ह्याच्या पुढे काय आमचा चलाचा नाही.
त्याच मनानच सांगते मी.
कळला मा मी बता बरोबर करते. या कळशी घेऊन पुढे
मोठ्याची वारके जाऊ नका आणि गुंडो बिंडो मारू नको, उलटो मारीत तुमच्या कपाळात.
नाही नाही, मी जाणार ना. नाही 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 नाही
काय झालं? अरे काय झालं?
नाटक करतो
हं?
मी तुला काय केलं आहे?
अरे मग ऐकत नाही कशाला?
तुझा काय म्हणता बाबा?
तुझ्या राजकर्त्याला जाऊन सांग नावात बदल म्हणावा, प्रथम राम मग बोलो.
हा हा बरोबर.
जा
बलराम
ये! जा
बलराम
जा
बलराम
जा.
बलराम
राम प्रथम,
राम बोलो.
राम प्रथम. दोन संदेश पाठविले. द्वारकाधीश ऐकला तर ठीक, नसेल.